दिनांक 18 सप्टेंबर रोजी भास्कर आबा दानवे यांनी नुकसानग्रस्त भागात केली पाहणी. नुकत्याच झालेल्या पावसामुळे जालना शहरातील सीना नदीला पूर आल्याने 2 दिवसांपूर्वी बसस्थानक परिसरातील अनेक व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. यामध्ये जीवनावश्यक साहित्यासह दुकानातील साहित्य देखील वाहून गेले आहे. या भागाची भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी पाहणी केली. ढगफुटीमुळे जालना शहरातील सीना आणि कुंडलिका नद्यांना पूर आला होता. सीना नदीला पूर आल्याने बसस्थानक परिसरात मोठे नुकसान झाले आहे. नदीच्या दोन्ही बाजूने राहणाऱ्या वसाहतीत पाणी शिरल्याने अनेक घरातील जीवनावश्यक साहित्य वाहून गेले आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. या भागात आज भारतीय जनता पक्षाचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे पाटील यांनी पाहणी करून तहसीलदार छाया पवार यांच्याशी संपर्क साधत तात्काळ मदतीची विनंती केली. यावेळी भागवत बापू बावणे यांच्यासह भाजपा पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
निश्चितच आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी आज नुकसानग्रस्त भागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी या ठिकाणी आलो आणि या सीना नदीच्या काठावर, कुंडलिका नदीच्या काठावर ज्या काही दुकानं आणि प्रतिष्ठानं होती, 100% दुकानं आणि राहण्याचा जो काही संसार उपयोगी साहित्य सर्व या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे वाहून गेलेला आहे. मी तहसीलदार मॅडमच्या कानावर या ठिकाणी टाकलं की तुमचे पंचनामा करण्यासाठी लोक आले, त्यांनी प्रत्येक नागरिकाचे कुटुंबाचं प्रमुखाचं नाव लिहून घेतलं, परंतु त्या त्या कुटुंबाचं काय काय नुकसान झालं याची यादी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. त्या ज्या दिवशी हा हादसा घडला त्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीची बैठक मुंबईला होती म्हणून मुंबईला होतो. रविदादा चव्हाण यांच्या कानावर आम्ही हा विषय घातला. तातडीनं मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा हा विषय गेला. सन्माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही प्रत्यक्षात त्यांना बोललो की जालना शहरामध्ये गेल्या 25-30 वर्षाच्या नंतर एवढा मोठा हादसा त्या ठिकाणी झाला आणि ढगफुटी झाल्यामुळं जनजीवन विस्कळीत तर झालंच, परंतु गोरगरीब लोकांचे संसार या अतिवृष्टीमध्ये वाहून गेले, त्यांना निश्चित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही शासनाकडं त्या ठिकाणी आग्रह धरणार आहोत आणि प्रत्येक नागरिकाला आणि मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. अनेकांची लग्न पुढच्या दिवसामध्ये होती आणि लग्न करण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सर्व गोष्टी खरेदी त्यांनी त्या ठिकाणी केली. फ्रीज असेल, टीव्ही, सर्व लग्नाला ज्या काही संसार उपयोगी वस्तू लागतात या वस्तू आणल्या आणि होत्याचं नव्हतं एका रात्रीतून त्या ठिकाणी झालं. म्हणून मी शासनाला विनंती करणार आहे की आपण लवकरात लवकर तात्काळ पंचनामे, वस्तुस्थितीचे पंचनामे करा आणि या सर्वांना, व्यापारी असेल, उद्योगपती असेल, सर्वसामान्य नागरिक बंधू भगिनी असतील, या सर्वांना त्या ठिकाणी मदत मिळावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला त्या ठिकाणी केलेली आहे.
आमच्याकडे तहसीलदार इकडे आलेच नाही. त्याची नाव नोंदणी केली, त्याने आपल्याकडे भेट दिलीच नाही तहसीलदार.